क्राइम करा और बेल और ला क्लिक करा। बेल क्लिक ठेकेदार नहीं है हम धर्म, धर्म के जो है पहरेदार है हमने धर्म की पहरेदारी की है प्रभु श्री राम के अस्तित्व के लिए कार हो या हमारे देश के प्रधानमंत्री हो उन्होंने जो है आज धर्म की पहरेदारी की इसलिए 500 साल बाद सर, सर पांच सौ साल बाद, बाद यहाँ पर धर्म की पहरेदारी की इसलिए 500 साल बाद एक युग पुरुष का जन्म हुआ जिसका नाम नरेंद्र मोदी है उन्होंने आज मंदिर जो है यहाँ पर बनाया नीमक है राजसद चल माग है आता संसदेत एखादा खासदार मुख्यमंत्र्यांचा मुलगा जर म्हणतो पाचशे वर्षात मोदींसारखा कोणी जन्मलाच नाही मग छत्रपती शिवाजींचा जन्म नाही झाला का ना शाहू फुले आंबेडकर यांचा जन्म नाही झाला ना का की त्यांनी काहीच केलं नाही हे स्वतः बाळासाहेबांचे आम्ही विचार घेऊन चाललो आहेत म्हणजे हे बाळासाहेबांचे विचार आहे का आता जर छत्रपतींचा जर जन्म झाला नसता तर हजारो हिंदूंची सुंथा झाली असती मग यांची सुंता झाली नाही त्याला कारण छत्रपती शिवाजी महाराजच आहेत ना शाहू फुले आंबेडकर आंबेडकरांनी घटना लिहिली त्यांचा जन्म झाला नाही त्यांनी काहीच केलं नाही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म झाला त्यांनी काही केलं नाही आणि ज्यांचा विचार ते घेऊन चाललेले असं म्हणतायत की बाळासाहेबांचा विचार आम्ही पुढे नेतोय मग त्या बाळासाहेबांचा जन्म हा पाचशे वर्षात नाही झालेला का मग हे कसले शिवाय आणि म्हणते की शिवसेना आम्ही वाढवली तुम्ही काय वाढवलीत